हेलो दोस्तों, मैं हूं सुयश और आज हम अनबॉक्सिंग करने जा रहे हैं भेळीचा पुडा. तो भेळीचा पुडा ऑनलाइन अनबॉक्सिंग करने के लिए पहले हमें इसके गांठे छोड़ने पड़ेंगे. गांठे छोड़ने के बाद थोड़ा सा ऐसा मुड़पना पड़ेगा और मुड़पने के बाद यहाँ पर ऐसा जो स्ट्रक्चर दिखता है पेपर का, वो बहुत ही स्मूथ है. और इस तरह से हमें इसको थोड़ा सा, नहीं, ऐसा कुछ नहीं करना है, इस तरह से इसका इंटरफेस दिखता है. और एक दूसरा इसके साथ एक एडिशनल इक्विपमेंट मिलता है, जिसके साथ हमें मिलता है एक स्प्राइट का बॉटल और ये दूसरा एक स्प्राइट का बॉटल और कांदा.
कांदा और चिरलेला बी कांदा.
सकाळचाच कांदा आहे, ताजा कांदा आहे, मस्त कांदा आहे. हा, त्यानंतर आपण हे दुसरं एक पॅकेट मिळतंय, ते आपण खोलून पाहूया याच्यामध्ये काय मिळतंय. हे आपण अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरनं मागवलेलं नाही, हे आपण ब्रिजवरून घेतलेलं आहे, उड्डाण पुलापासून घेतलेला आहे, बायपासनं घेतलेला आहे. आणि याच्यासोबत आपल्याला मिळाले मकाची पापडी, अतिशय क्रिप्सी, क्रंची आणि खूपच अशी टेस्टेड अशी ही लज्जतदार.
लज्जतदार.
आहा. आपण आता सुळकाईच्या मंदिरापाशी आहे आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्वात उंच ठिकाण हे आपलं माळशिरस तालुक्यामध्ये सुळकाईचं मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये, मंदिराच्या पायथ्याशी आपण ह्या भेळीचा, या स्प्राईटच्या बाटलीचा आस्वाद घेणार आहे. आणि ह्या आस्वाद घेण्यासाठी माझ्यासोबत आलेले आहेत आमचे कोल्हापूरचे मामा. हे कोल्हापूर जिल्ह्यातील आहे, मी सोलापूर जिल्ह्यात आहे, मंदिर सोलापूर जिल्ह्यात आहे, सोलापूर जिल्ह्यात सर्वात उंच ठिकाण आहे. आणखी एक जिल्हा आपल्यासोबत आहे, सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्याचे आमचे दुसरे बंधू, मावस बंधू आहेत, ते देखील इथं आलेले आहेत, याचा आस्वाद घ्यायला. आणि आमचे आणखी एक बंधू आहेत रोहित साळवे म्हणून, पुणे जिल्ह्यातील हे आमचे बंधू आहेत. पवारांच्या नगरीमधून इथे ते दाखल झालेले आहेत. खास भेळचा आस्वाद घेण्यासाठी या डोंगराच्या पायथ्याशी आलेले आहेत. तर खाऊ दे का आता, बंद करा.